श्री swami mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो लहान मुलांकरताच आहे. लहान मुलांकरता आपण प्रत्येक काही प्रयत्न करत राहतो. त्यांच्या शिक्षणाकरता आपण किती प्रयत्न करतो, ह्यांचं शिक्षण चांगलं व्हावं. तर लहान मुलांच्या अभ्यासासाठी आपण श्री सरस्वती यंत्रम जे असतं हे आपल्या देवघरात आपण ठेवू शकतो. कारण की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या चांगल्या अभ्यासासाठी आणि यशसाठी प्रत्येक प्रकारचा प्रयत्न करतात. स्वतः कमी खाऊन मुलांच्या प्रत्येक सुखसुविधा देण्याचा प्रयत्न करतात. तर या प्रयत्नांमध्ये एक सगळ्यात म्हणतो ना की चांगलं आहे ते आहे श्री सरस्वती यंत्रम. श्री सरस्वती यंत्रम आपण आपल्या देवघरात ठेवावं आणि लहान मुलांना त्यांची पूजा करायला सांगायला हवी, ज्याने की त्यांच्या विद्या आणि बुद्धीत पुष्कळ काही फरक पडतो. आणि बरोबर कोणचे मंत्र जपायचे, म सरस्वती यंत्राची पूजा कशी करायची, त्याला सिद्ध कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहूच आहे. श्री सरस्वती यंत्र कसं आहे हे आपणास माझ्या व्हिडिओमध्ये समोरच दिसतंय की श्री सरस्वती यंत्र कसं असतं. या सरस्वती यंत्राला आपण तांब्याच्या जाड पत्र्यावर उमटवून द्यावे. यंत्र जे आहे सरस्वती यंत्र हे पूजनाआधी सिद्ध करून घेणे खूप जास्त गरजेचं असतं, कारण की कोणताही यंत्र आपण तयार करतो तर त्याला सिद्ध करणं जरुरी असतं, तेव्हाच आपल्याला त्याची फलश्रुती मिळते. आणि हे सरस्वती यंत्र जे आहे हे सरस्वती यंत्र मुलांकरता एकाग्रता वाढवण्याकरताही खूप चांगला असतो, कारण की एकाग्रता मुलांकरता खूप जास्त जरुरी असते. तर म्हणून या सरस्वती यंत्राला कसं सिद्ध करायचं, ह्याची काय स्थापना विधी आहे, तर चला आपण पाहूया की कसं करायचं. पहिले तर यंत्राला तांब्याच्या जाडपत्रावर उमटवून घ्यायचं आहे, ते आपण बाहेरून करवू शकतो या गोष्टीकरता. आणि जर पुष्कळ जण ह्या मंत्राला आपण घरी येऊन सिद्ध कसं करायचं याच्यामध्ये प्रश्न असतो, तर आजकाल बाजारामध्ये सुद्धा सरस्वती यंत्र सिद्ध केलेले असतात. त्यांनी ते मंत्र एक हजार आठ वेळा केलेले असतात. तर आवश्यक असलं तर आपण ते मन यंत्रसुद्धा आपण घरी आणू शकतो मंत्राने सिद्ध केलेले. जर आपण आपल्या मनापासून हे करू इच्छुक असतो, कारण की आपण आपल्या डोळ्यासमोर करतो, आपण स्वतः करतो, तर एक त्याच्यावर आपला विश्वास असतो.
तर आपण सरस्वती यंत्रचं कसं आपण त्याला हे करायचं, सिद्ध करायचं आहे. सकाळी आपण उठतो, स्नान करायचं आहे. आपले जे ध्यान आहे, जे आपण पूजापाठ करतो ते पूजापाठ आपल्याला सगळं करून घ्यायचं आहे. स्वामींचं ध्यान करायचं आहे. त्याच्यानंतर सरस्वती यंत्र आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासमोर दीप आणि धूप प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर सरस्वती यंत्राला गंगाजल आणि जे कच्चं दूध असतं ना त्यांनी आपल्याला अभिषेक करायचा आहे, गंगाजल आणि कच्च्या दुधाने. आणि त्याला शुद्ध करायकरता जमेल तेवढ्या वेळ आपण हा मंत्र म्हणू शकतो. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, जोपर्यंत या तुमच्या जे मनात असेल की आपण हा मंत्र एवढा वेळ करू शकतो, तर आपण आपल्याकडे टाईम असल्यावर हा मंत्र जरूर म्हणावा त्या यंत्राला सिद्ध करण्याकरता. तो मंत्र आहे तो श्री गायत्री मंत्र आहे. ओम वाग्देव्यै च विद्महे कामराजाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात. एकदा आणखीन मी म्हणते, ओम वाग्देव्यै च विद्महे कामराजाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात. या मंत्राने आपल्याला अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा त्याचा अभिषेक करायचा आहे. यानंतर यंत्राला आपल्या देवघरातच ठेवायचं आहे. तर या यंत्राला आपण उत्तर पूर्व दिशामध्ये स्थापित करायचे आहे. कोणची दिशा? उत्तर पूर्व दिशामध्ये आपल्याला याला स्थापित करायचे असेल आणि नियमित यंत्राची पूजा करायला हवी. जसं आपण रोज देवाची पूजा करतो ना, तसंच आपल्याला यंत्राची पूजा पण करावी. कारण की जर आपण या यंत्राची पूजा करू तर त्याचा जो प्रभाव आहे तो नाही संपणार, तो प्रभाव तसाच राहील. तर या यंत्राला आपण देवघरात ठेवून आपण तशीच पूजा करावी जसं आपल्या सर्व देवांची आपण पूजा करतो. विद्यार्थी जर हे करू शकत असतील तर विद्यार्थ्यांनी रोज सरस्वती मंत्र आणि अक्कलकोट स्वामीच्या मंत्रांनी या यंत्राची पूजा करावी. आता तसं पाहता सरस्वती यंत्राचा काय उपयोग आहे आपल्या जीवनामध्ये? तर ह्याच्यानी बौद्धिक शक्ती, एकाग्रता आणि ज्ञान प्राप्ती करता असतं. मन अभ्यासात लागत नाही, लक्षात राहत नाही, काही पण पाठ करतो माझ्या लक्षातच राहत नाही, मी लगेच विसरून जातो. तर या सर्वांकरता हे जे सरस्वती यंत्र आहे तो खूप जास्त प्रभावकारी असतो.
आता आपण म्हणू की मंत्र कोणचे आहे, तर पहिला आहे सरस्वती मंत्र. ओम श्री सरस्वती देवी नमः. आपण मुलांना मोठा मंत्र नाही देऊ शकत, कारण की लहान मुलं आहे, तर त्यांना म्हणायचं कोणचा मंत्र पाठ करायचा, ओम श्री सरस्वती देवी नमः. आणि श्री स्वामी समर्थांचा मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थ, ते आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. दोन्ही मंत्र जर मुलं करू शकत असतील ते अकरा वेळा करावं किंवा एकवीस वेळा करावे किंवा एकावन्न वेळा करावे, जसे लहान मुलांना जमत असेल. मुलं लहान आहे म्हणून अकरा अकरा वेळा हे दोन्ही मंत्र आपल्याला करायचे आहे. सरस्वती यंत्रासमोर मुलांनी धूप, तुपाचा दीप, हळद कुंकू, अगरबत्ती, खडी साखर ठेवून पिवळ्या या पांढऱ्या फुलांनी यंत्राची पूजा करावी. स स्वामींची प्रार्थना सरस्वती देवीसोबत अक्कलकोट स्वामींना चांगली बुद्धी व विद्येसाठी प्रार्थना करावी. म्हणजे सरस्वतीला आपण प्रार्थना करतोय, पण आपण गुरु कोणाला मानलाय? श्री स्वामी यांना. गुरु गोविंद दो खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपकी जो गोविंद दियो बताय. पहिले आपल्याला आपल्या गुरूंना पूजायचं आहे, त्याच्यानंतर सरस्वतीला पूजायचं आहे, कारण की गुरुच आपल्याला तिथवर घेऊन जातील. म्हणून आपल्याला सरस्वती देवीसोबत श्री अक्कलकोट स्वामींनाही चांगली बुद्धी व विद्येसाठी आपल्याला प्रार्थना करायला हवी, कारण की श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभे आहेच आहे, ते आपल्याला या सर्वातनं पुढे वाढवतील, आपल्याला छान विद्या देतील, बुद्धी देतील, एकाग्रता देतील. अभ्यासात मन नसेल लागत तर अभ्यासात मन कसं लागायचं हा आशीर्वाद आपल्याला देतील. लक्षात राहत नाही ह्याच्याकरता त्यांचा आशीर्वाद सदा आपल्यावर राहिले. तर म्हणून आपण सरस्वती यंत्राची पूजा करावी आणि देवीस आणि आपल्या स्वामींची प्रार्थना करावी. आता हे सगळं केल्यावर आपल्याला ह्याची फलश्रुती काय आहे, तर स्वामी मंत्राने हे यंत्र रोज पूजल्यास विद्यार्थ्यांची बुद्धी व अभ्यासा अभ्यासात खूप विकास होईल, ते पुढे वाढतील. म्हणून आपण जमल्यास श्री सरस्वती यंत्रमची आपल्या घरामध्ये स्थापना करावी. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ज्याने की माझा पुढचा व्हिडिओ आहे की जर मुलांची एकाग्रता नाही आहे, मुलांचं मन अभ्यासात नाही लागत, त्यांच्यामध्ये स्थिरता नाही आहे, तर ह्याच्याकरता आपण काय करू शकतो, कोणचे मंत्र सिद्ध मंत्र आहे ज्याने की मुलांची वाढ होईल, एकाग्रता वाढेल, त्यांच्या जे लक्षात नाही राहत ते पण त्यांचं पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय श्री स्वामी समर्थ.